मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी प्रमुख नेत्यांसह मुंबई अध्यक्ष आणि उपाध्यक्षांची बैठक बोलावली.
आपण पाहतोय शिवतीर्थावर होणाऱ्या या बैठकीला मुंबईतील नेत्यांनी उपस्थिती लावली आहे. sandeep deshpande असतील, यशवंत किल्लेदार, nitin sardesai यांनी या बैठकीला उपस्थिती लावली आहे. दरम्यान काँग्रेसने महाविकास आघाडीमध्ये मनसेसोबत जाणार नाही असं निश्चित केल्यावर मनसेच्या भूमिकेकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय.
त्यामुळे मनसे आता या निवडणुकांना कशा पद्धतीनं सामोरी जाते हे पाहणं महत्त्वाचं असेल. मनसेच्या बैठकीत नेमकी काय रणनीती ठरते, राज ठाकरे नेमकं निवडणुकांच्या तोंडावर काय रणनीती ठरवतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं राहणार आहे. ही बैठक नुकतीच संपलेली आहे. या बैठकीमध्ये नेमका काय अजेंडा असेल हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
तर आजच्या बैठकीचं
निवडणुकीचं सुरू लागलेलं आहे. आता बैठकीचं सत्र सुरू झालेलं आहे. आजच्या बैठकीचं महत्व काय?
ना, आज पक्षांतर्गत सन्माननीय नेते नांदगावकर साहेब, nitin sardesai साहेब, 3 उपशहराध्यक्ष, शहराध्यक्ष, वॉर्डच्या ज्या आहेत रचना आहेत त्याच्यामध्ये त्याच्याबद्दल सगळी महानगरपालिकेचे जे वॉर्ड आहेत, मुंबई महानगरपालिकेचे वॉर्ड, त्याच्या संदर्भातली चर्चा झाली आणि ती पक्षांतर्गत महत्त्वाची बैठक होती.